हाय गाईज, प्रेरणाची दुनिया चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ह्यावेळचा व्हॅलेंटाईन डे पिलूचा फर्स्ट व्हॅलेंटाईन डे होता, म्हणून म्हटलं पिलूचं शूट करून घ्यावं. आणि ह्यावेळेस मी पिलू जेव्हा झोपेत असेल त्याच वेळी शूट करायचं ठरवलेलं होतं, because तो खूप हलतो आणि मग क्लिक्सच घेता येत नाहीत. सो फायनली तो झोपल्यावर मग आम्ही थोडं शूट केलं आणि त्याच्यानंतर मग तसंच ज्या ठिकाणी शूट केलं त्याच ठिकाणी पिलूला झोपू दिलं, त्याला डिस्टर्ब नाही केलं. बघा किती क्यूटपणे तो झोपलेला आहे.
हाय गाईज, आज आहे 15 फेब्रुवारी आणि आज आपल्या पिल्लूला भेटायला कोण आलेला आहे बघा, मी दाखवते तुम्हाला. इकडे आहे शलाका मावशी आणि इकडे आहे पिल्लू. शलाका मावशी म्हणजे गुड्डीची सख्खी मावशी आहे अँड ह्या आहेत आजी. हे सगळे कराडला असतात आणि आजी म्हणजे गुड्डीच्या म्हणजे म्हणजे अरुणा काकी आहे तिची मम्मी. आणि इकडे आहे विकी, वो पण येणार आहेत, त्यांना पण मी तुम्हाला भेटवते. तर हे सगळे आज पिलूला आणि यशिकाला भेटायला आलेले आहेत आणि आमच्या मस्त गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. तर तुम्ही बाबांना बघा अँड then blog continue करा. आणि इकडे बघा भाऊ बाबा आलेले आहेत आणि हे आता पिलूचे पंजोबा लागतात. सो यंग पंजोबा आणि पणजी आहे आणि पिलूला आता छान छान आशीर्वाद ते देणार आहेत, कारण एवढे पंजोबा काय म्हणतात, पणजी पंजोबाचे आशीर्वाद मिळाला पण बाळाचं भाग्य लागतं, खूप रेअर आहे हे आणि ते आमच्या पिलूला भेटत आहे. सो पिलू खूप लकी आहे.
त्याच दिवशी संध्याकाळी पिलूला भेटायला राणी आत्या आलेली होती. राणी आत्या म्हणजे माझी चुलत आत्या आहे. तर ती पण फर्स्ट टाईमच यशिकाला आणि पिलूला भेटणार होती, तर ती त्या दिवशी आलेली होती आणि आमच्या इथे गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या.
यशू. भाऊ करून दाखव यशिका, भाऊ करून दाखव. भाऊ कशी करत होतीस?
कर कर.
कशी करत होतीस?
बू बू.
बाळ कुठं आहे? बाळ कुठं आहे? यशिका झोपले बाळ?
आत्तूच बाळ इकडं बाळ.
बाळ कसे झोपले?
अगं.
झोपले बाळ.
हा.
हाय गाईज, आज आहे 19 फेब्रुवारी आणि आज प्रभाकर येणार आहे पिल्लूला भेटायला, मला भेटायला. आणि आज शिवजयंती पण आहे. तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पिल्लू जोरा जोरा रडायला लागले आता आणि पिल्लू मस्त आता खेळत पडलेला आहे बलून्सना बघून. मी तुम्हाला दाखवते त्याला काय आवडतं, त्याची फेवरेट ॲक्टिव्हिटी आहे. त्याचा आवाज येत असेल बॅकग्राऊंडला, तुम्हाला दाखवते. ते बलून्स आहेत असे फॅन्सला आणि पिलू मस्त ते बघत खेळत असतो. त्याला खूप आवडते असं बलून्स बघत खेळायला. पिलू, आज तुला भेटायला कोण येणार आहे? कोण येणार आहे पिल्या? बाबा येणार आहेत. हां, बाबा येणार आहेत भेटायला. <laughs> पिलू कोण आलंय?
कोण आहे?
पिल्या कोण आलंय?
हॅलो. हा, काय कोण आहे? चला पुण्याला जाऊया.
पुण्याला जाणार तू?
हं?
पुण्याला जाणार?
होय. काय? हा.
<laughs>
नाही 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 नाही.
बघते की नाही?
हो हो हो. काय तिकडं काय?
ठेव ठेव ठेव.
हा का बघ, हा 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 हा.
कोण आहे इकडं? कोण आहे?
वर बघ, वर बघ.
यशू दीदी.
कोण आहे तिथं?
यशिका. कोण आहे? कोण आहे?
हे काय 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 काय?
एका लास्ट ब्लॉगवरती जो यशिकाचा बोरनान आहे त्या ब्लॉगवरती मला एक कमेंट आलेली होती की तुझी लिपस्टिकची शेड सांग कोणती आहे आणि कुठल्या ब्रँडची आहे. तर मी जी लिपस्टिक लावलेली होती त्या ब्लॉगमध्ये तर ती दोन लिपस्टिकचं मिक्सचर होतं, ती एक लिपस्टिकची शेड नव्हती. तर मी तुम्हाला दाखवते की त्या लिपस्टिक्स कुठल्या होत्या. त्या लॅक्मे ब्रँडच्या लिपस्टिक्स होत्या आणि त्याचे नंबर्स आहेत CR6. हे बघा, ही लॅक्मे ब्रँडची लिपस्टिक आहे, त्याचा नंबर आहे CR6. आणि दुसरी आहे CN1, ही पण लॅक्मेचीच आहे. तर मी तुम्हाला लावून दाखवते त्याच्या शेड्स कशा आहेत बघा. तर ही थोडीशी अशी डार्क पर्पल अशी शेड आहे. तर ती मी अशी थोडीशी अप्लाय केलेली होती सगळ्यात अगोदर. जी CR6 आहे ती डार्क पर्पलिश अशी आहे, पर्पल अशी आहे बघा, अशी थोडीशी अप्लाय केलेली होती मी. आणि then त्याच्यावरती ही CN1 जी थोडीशी ब्राउनिश शेड आहे, न्यूडमध्ये आहे ही, ती अप्लाय केलेली होती.
सो बघा, हे असं त्याचं मिक्सचर तयार झालेलं होतं दोन्हीचं. सो मोस्टली मी अशाच लिपस्टिक्स ट्राय करते, दोन लिपस्टिक्सचं मिक्सचर, आणि त्यानंतर मग असं काहीतरी आउटपुट दिसतं. मला सांगा तुम्हाला हा लिपस्टिकचा शेड कसा वाटतोय, जे आत्ता हा ब्लॉग बघत आहेत त्यांनी. आता आम्ही शिवजयंती आहे त्याच्यामुळे एक छोटंसं रील शूट करणार आहे, त्यासाठीच आम्ही रेडी झालेलो आहे. फटाफट रेडी झाले मी. आणि बघा, मी आज लावलेली आहे चंद्रकोर. खूप वर्षांनी चंद्रकोर लावलेली आहे. कशी वाटते नक्की सांगा. मला असं वाटतं की मला चंद्रकोर सूट होत नाही, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कशी वाटते. आणि इकडे बघा, इकडे आहे प्रभाकर. प्रभाकर पण रेडी झालेला आहे. सो मी, प्रभाकर आणि पिलू त्यांचा मी रील शूट करणार आहे. इथे इंस्टाग्राम ID देत आहे माझा आणि प्रभाकर दोघांचा, तिथे तुम्हाला आणि पिलूचा पण, तिथे तुम्हाला हे रील पाहायला मिळेल. सो गाईज, आमचं शूट झालेलं आहे आणि पिलू पण झोपलेला आहे. त्याची आंघोळ झालेली होती, सो शूट करताना पण तो झोपेतच होता. तर आता करणार आहे जेवण. पिलू झोपलेला आहे त्यामुळे पटकन जेवून घेतो. अँड आज आहे जेवणामध्ये मटन, because आज आलेला आहे प्रभाकर, तर त्याच्यासाठी स्पेशल आज मटन बनवलेलं आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आहे मटन थाळी.
The next day.
Hi guys, आज आहे 20 फेब्रुवारी आणि आज आम्ही चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये. पिलूला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेलो आहे. पिलूचा आज थर्ड डोस आहे, जो की तिसऱ्या महिन्यामधला असतो. तर आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चाललेलो आहे पेनलेस डोस घेण्यासाठी. लास्टचा जो म्हणजे दोन्ही होते ते पण आम्ही प्रायव्हेटमध्येच घेतलेले आहेत. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की पेनलेसमध्ये बाळाला त्रास होत नाही, बट त्याचे वेगळे फायदे असे आहेत की गव्हर्मेंटमध्ये तुम्हाला डोस फ्री असतो, पण प्रायव्हेटमध्ये द्यायचा असेल तर त्याचे पैसे मोजावे लागतात. पण पैसे मोजले तरी त्रास कमी होतो. सो हा त्याचा फायदा आहे. तर आम्ही तो डोस घेणार आहे. प्लस पिलूचं जरा कालपासून पोट बिघडलेलं आहे, तर ते पण डॉक्टरांना दाखवायचं आहे. तर बघू डॉक्टर काय म्हणतात. जर ओके असेल सगळं तर आज डोस देऊ, अदरवाईज डॉक्टरांनी जर सजेस्ट केल्यानंतर डोस घ्यायचं तर मग नंतर घेऊ. तर इकडे मी आहे, इकडे प्रभाकर आहे आणि मागे मम्मी आहे आणि पिलूला घेऊन बसलेली आहे. पिलूला पण मी तुम्हाला नंतर दाखवते, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. सो गाईज, आम्ही आलेलो आहे इस्लामपूरला पवार हॉस्पिटलमध्ये. मी तुम्हाला हॉस्पिटल दाखवते. पवार हॉस्पिटल. आमचे पिलू. आणि पिलू कसला गहन विचार करतो रे, काय गहन विचार करता एकदम. हा काय पिलू, हा डोस द्यायचे चाललाय, फर्स्ट डोस. कुठे कुठे?
हो नको. तो गाईज, डोस घेतलेला आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे रिटर्न. डोस देताना पिलू रडत होता थोडासा, त्यावेळी मी काही शूट नाही केलं. त्याच्यानंतर तो बिलकुल नाही रडला, आता तो शांतच आहे. आणि लास्ट टाइम पण मी जेव्हा त्याला डोस दिलेला तेव्हा 2 दिवस, असं म्हणतात की गव्हर्नमेंटमध्ये डोस दिल्यानंतर 2 ते 3 दिवस बाळाला ताप येतो, बाळ किरकिर करतं. लास्ट टाइम पण मी जेव्हा डोस दिलेला पेनलेस, त्यावेळेस पण त्याने काहीच त्रास दिला नव्हता. तर आता ह्यावेळेस बघू तो काही त्रास देतो की नाही देत. सध्या तरी तो शांतच आहे, फक्त डोस देतानाच रडला. तर चला आता आम्ही घरी चाललेलो आहे. घरी जाऊन आता जेवण करणार, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
आम्ही आलो, जेवण केलं आणि पिलू आल्यानंतर 1 ते 2 तास कंटिन्युअसली अशी किरकिरच करत होता, मोठ्या मोठ्याने रडत होता. मग 1-2 तासाने तो झोपी गेला. त्याच्यानंतर मग प्रभाकर पुण्याला जायला निघाला, because त्याला दुसऱ्या दिवशी अगेन ऑफिसला जायचं होतं. हे बघा, इथे पिलू रडून रडून झोपलेला होता आणि तो झोपतच नव्हता. मग आम्ही कॉलिकी हे एक स्लीपिंग म्युझिक आहे यूट्यूबवरती, ते त्याच्या बघा कानाच्या बाजूला लावून ठेवलेलं होतं आणि मग तो झोपी गेला. सो असा होता हा व्लॉग. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for the watching guys. Bye bye.